Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सोलापूर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आक्रमक पवित्रा घेत वीज तोडणी विरोधात सोलापूर जिल्हा कार्यालय ताब्यात घेत आक्रमक आंदोलन. आज दिनांक नऊ तीन दोन हजार बावीस रोजी दुपारी दोन वाजता गेल्या पंधरा दिवसापासून संपूर्ण जिल्हाभर पठाणी वसुली करण्याचा जो महावितरण कंपनीने घाट घातला आहे, याच्या विरोधात अचानक प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने सोलापूर येथील कार्यालय ताब्यात घेऊन उग्र आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील, शहराध्यक्ष अजित भाऊ कुलकर्णी, कार्याध्यक्ष खालिद मनियार, संपर्क प्रमुख जमीर शेख, उपाध्यक्ष महेश शिंगाडे, जिल्हा संघटक दीपक नाईक नवरे, शेतकरी संघटना जिल्हा सचिव श्रीधर पाटील, युवा उपाध्यक्ष युनुस पठाण, मंगळवेढा तालुका अध्यक्ष राजकुमार स्वामी, मोहोळ तालुका अध्यक्ष वैभव जावळे, शहर उपाध्यक्ष मुदस्सर हुंडेकरी, मोहोळ संपर्क प्रमुख नानासाहेब खांडेकर, पंढरपूर उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील, संजय पवळ, मल्लीनाथ शिंगाडे, नागेश घाडगे, तायप्पा कोळी, रमेश कुंभार, हाजी मिस्त्री, मोहसिन शेख, अनेक प्रहार पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित होते. जय जवान, जय किसान.
कोण म्हणते देत नाही?
प्रहार संघटनेच्या, प्रहार संघटनेच्या, अपना भिडू.
नितीन राऊत होश में आओ, नितीन राऊत होश में आओ.
म्हणताय देत नाही. या नितीन राऊतचं करायचं काय? नितीन राऊतचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. वीज आमच्या हक्काची. या सरकारचं करायचं काय? या ऊर्जा मंत्र्याचं करायचं काय?
अरे अपना भिडू.
अरे वीज आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे वीज आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
या ऊर्जा मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या ऊर्जा मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अपना भिडो
बच्चू
आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे वीज आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा. नितीन राऊत होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अजित दादा होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे उद्धव ठाकरे होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
सुरेश जाधव या युवा शेतकऱ्याला अरे वीज आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
वीज आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
या ऊर्जा मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा. या पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या एम एस ई बीच्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कोण म्हणतंय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.